आज या चर्चेची सुरुवात मी एका अतिशय वैयक्तिक प्रश्नाने करते. कधी तुम्ही आरशात स्वतःकडे पाहिलं आहे का आणि मनात वाटलं आहे का की ही मी नाहीये, माझ्यात कुणीतरी वेगळी, ऊर्जेने भरलेली मी अडकलेली आहे? जणू काही थकवा, सूज आणि निराशेची जाड भिंत तुमच्या खऱ्या अस्तित्वाला बाहेर येऊ देत नाहीये. तुम्ही कमी खाताय, सगळ्या डाएट्स करून पाहिल्यात, सकाळी उठून तो कडू पाण्याचा उपायही केला, तरीही वजन काट्यावर हलत नाही. आणि जर कधी कवडंसं कमी झालं तर काही दिवसात परत तिथेच येतं. मैत्रिणींनो, ही फक्त तुमची गोष्ट नाहीये, ही आज लाखो महिलांची शांत वेदना आहे. आज मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. थोडंसं कडू वाटेल, पण आयुष्य बदलून टाकणारा आहे. तुम्ही जाड नाही आहात. तुमचं शरीर चरबीचं गोदाम नाही. तुमचं शरीर सुजेने ग्रस्त आहे, ज्याला आधुनिक विज्ञान इन्फ्लमेशन म्हणतं आणि आयुर्वेद दूषित अग्नी आणि आम. वाहणाऱ्या नदीची कल्पना करा. नदी वेगाने वाहत असेल तर ती सगळा कचरा वाहून नेते, पण पाणी साचलं की ते सडतं आणि आजारांचं घर बनतं. आज तुमचं शरीर तसंच झालंय. तुम्ही खात असलेलं अन्न ऊर्जा न बनता आतच आत सडतंय आणि ती सडन बाहेरून लठ्ठपणासारखी दिसते. तुमचं शरीर ओरडतंय, मला उपाशी ठेवू नको, माझी अग्नी पुन्हा पेटव. आणि याचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे माहितीये? थंडपणा. सकाळी कच्चं सलाड, थंड स्मूदी, कोल्ड ज्यूस. आयुर्वेद म्हणतो, जिथे आधीच आग विझलेली आहे तिथे थंड अन्न टाकलत तर उरलेली ठिणगीही संपते. याचं परिणाम म्हणजे गॅस, अफारा, ब्लोटिंग आणि पुढे P C O D, thyroid, hormonal समस्या. उपाय काय आहे? एक, उष्णोदक. पाणी उकळा, ते अर्ध किंवा थ्री फोर्थ उरलं की गॅस बंद करा. हे पाणी दिवसातून हळूहळू प्या, फक्त तहान लागेल तेव्हाच. हे पाणी चरबी खुरचून बाहेर काढतं. दोन, सूर्यचक्र आहार. सकाळचा नाश्ता राजासारखा, दुपारचं जेवण सामान्य, रात्रीचं जेवण भिक्षुकासारखं. संध्याकाळी सात नंतर जड अन्न नाही. तीन, मनाचा डिटॉक्स. दडपलेला राग, न सांगितलेल्या भावना यामुळे कॉर्टिसॉल वाढतो आणि शरीर चरबी साठवतं. दररोज पाच मिनिटं शांत बसा, दीर्घ श्वास घ्या, मन मोकळं करा. चार, घरगुती औषधी. जेवणानंतर चिमूटभर सुंठ, थोडं भाजलेलं जिरं कोमट पाण्यात घ्या. ही पचनाग्नीला पेटवणारी औषधी आहे. मैत्रिणींनो, लक्ष सडपातळ होणं नाही, लक्ष आहे हलके होणं. आज आरशात पाहून स्वतःला असं म्हणा, मी उपचाराच्या प्रक्रियेत आहे. जर तुम्ही ही हीलिंग जर्नी सुरू करायला तयार असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, मी तयार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थायरॉइड आणि पीसीओडीचे गुप्त इमोशनल कारण पाहणार आहोत. तोपर्यंत एक, उष्णोदक, दोन, योग्य वेळेचं अन्न, तीन आणि मनशांती. याच तीन किल्ल्या तुमचा आरोग्याचं दार उघडतील. धन्यवाद.